राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही एटीन न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. माजी नगरसेवक ॲडव्होकेट कमलेश चौदंते यांनी शहरातील खराब रस्त्यावर लोटांगण घालून केले अनोखे आंदोलन. नगर परिषद प्रशासन सरकारचा जाहीर निषेध केलाय. भाजपाचे आमदार श्री जयाताई चव्हाण यांच्याच मतदारसंघात माजी नगरसेवकांचे अनोखे आंदोलन. नांदेडच्या भोकर मतदारसंघातील अशोकराव चव्हाण यांच्या बालेकिल्ल्यातील मुदखेड शहरातील मोंढा बाजार परिसरात अनेक दिवसापासून रस्त्यांची दुरावस्था झाल्याने माजी नगरसेवकाने भर रस्त्यात चिखलात अर्धनग्न होऊन रस्त्याच्या विरोधात केले आंदोलन. नगर परिषदेवर कोणाचीही राजकीय सत्ता नसून नगर परिषद कर्मचारी रस्ता करण्यास टाळाटाळ करीत आहेत. माजी नगरसेवक ॲडव्होकेट कमलेश चौदंते यांनी शहरातील दुरावस्थेत असलेल्या रस्त्यामध्ये अर्धनग्न लोटांगण आंदोलन केले. शहरातील मुख्य बाजारपेठेतील श्री गणेश मंदिरासमोर त्यांनी अर्धनग्न होऊन नगर परिषद प्रशासनाचा निषेध केलाय. हा रस्ता अत्यंत वर्दळीचा असून मोठ्या आर्थिक उलाढालीचे केंद्र आहे. याच मार्गावरून गांधी विद्यालय आणि केंद्रीय प्राथमिक शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी ये जा करतात. तसेच शहरातील सर्वधर्मीय लोक याच हाच रस्ता वापरतात. अशा महत्त्वाच्या रस्त्यांची दुरावस्था पाहून ॲडव्होकेट चौदंते यांनी प्रशासनाविरुद्ध हे आंदोलन करत तातडीने रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली. भाजपाचे सत्ताधी सत्ताधारी आमदार श्री जयाताई चव्हाण याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर रस्ता होणार का, असे जनतेतून बोलले जात आहे. नांदेड, मनोज मनपूर्वे.
राजकीय आणि सामाजिक आणि आर्थिक राजधानी असलेला हा भाग आहे. मोंढा हा मुदखेडच्या आर्थिक बाजारपेठ जी आहे, या बाजारपेठेमध्ये श्री गणेशाचं एक मंदिर आहे, भव्य मंदिर. मंदिराकडे जाणारा हा गावातील भक्तांचा या मंदिराकडे जाणारा हा मुख्य रस्ता आहे आणि या मुख्य रस्त्यावर आपण पाहू शकता की अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी वारंवार केलं जात आहे. नगर परिषद प्रशासन याचा मी जाहीर धिक्कार करतो. आता मुदखेड नगर परिषदेवर कोणत्याही पक्षाची सत्ता नाही आहे, पण प्रशासन जे आहे ते जाणीवपूर्वक या मुदखेडमधील मोंढ्यामधील राहणाऱ्या व्यापाऱ्यांचं दुःख समजून घेत नाही आहे. सगळीकडे रस्ते होत आहेत, परंतु मोंढ्यामध्ये रस्ता हा का होत नाही आहे? मुदखेड नगर परिषदेचा माजी नगरसेवक म्हणून मुदखेडमध्ये नगर परिषदेमध्ये भरपूर निधी अवेलेबल असताना मुदखेडच्या मुख्य रस्त्यावर, मुदखेडच्या बाजारपेठेमध्ये ही कंडिशन आहे. मी प्रशासनाला विनंती करतो की लाडक्या बहिणीला जर लघवी आली, लाडक्या बहिणीला जर लघवी आली तर लाडक्या बहिणीला लघवी कुठं करायची? मोंढ्यामध्ये माझ्या भगिनीला लघवी करण्यासाठी लघवी करण्यासाठी काहीही उपलब्ध नाही, प्रसाधन गृह उपलब्ध नाही. माझ्या माता, माझ्या भगिनी या मोंढ्याच्या मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी बाजारामध्ये येतात, पण मुदखेड प्रशासनाने या ठिकाणी लघवीची सोय सुद्धा केलेली नाही आहे. या प्रशासनाचा मी जाहीर धिक्कार करतो. हे बार बार थुक्का पाणी जे करण्यात येत आहे, हे किती रुपयाचं टेंडर आहे हे सांगावं. का इथं डांबरीकरण केलं जात नाही? डांबरीकरण का केलं जात नाही असा मला शिव मॅडमचा माझा प्रश्न आहे की मुख्य बाजारपेठेमध्ये तुम्ही थुक्का पालिश करता.